Republican Party of India Athawale group Navi Mumbai आयोजित सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग मंत्रालय MSME यांच्या सौजन्याने बेरोजगार युवकांना स्वयंरोजगाराची सुवर्णसंधी महेश खरे, जिल्हा अध्यक्ष, नवी मुंबई यांनी तरुणांना दिली आहे. प्रथमच नवी मुंबई जुईनगर नेरूळ येथे तरुण उद्योजकांसाठी हा मेळावा घेण्यात आला. सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध करून नवीन उद्योजक व उद्योगासाठी लागणारे सर्व माहिती या मेळाव्यात दिली गेली. तर सूक्ष्म लघु व मध्यम उद्योगासाठी राज्य आणि उद्योग मंत्रालय MSME यांच्यामार्फत केंद्र सरकारच्या विविध योजनांतर्गत बँकेद्वारे कर्ज उपलब्ध करून देण्याबाबतची देखील माहिती मेळाव्यात देण्यात आली. तर सदर सुशिक्षित बेरोजगारांचा जाहीर मेळाव्यास प्रमुख उपस्थिती माननीय श्री प्रफुल्ल उमरे, MSME प्रमुख अधिकारी, माननीय श्री महेंद्र मालविया, MSIC प्रमुख अधिकारी, माननीय श्री शिंदे, LDM bank of Baroda Mumbai, माननीय श्री प्रशांत सावंत, उद्योजक यांचे यावेळी मोलाचे मार्गदर्शन युवकांना मिळाले.
खूप आनंदाची बातमी आहे नवी मुंबईकरांना. हे एक चांगला सुखाचा आणि आनंदाचा संदेश आहे यामधून की नोकऱ्या संपलेल्या आहेत, आपल्याला स्वतःचा उद्योग करण्यासाठी एक स्कीम आपण शासनाची वापरणार आहोत आणि शासनाचे सर्व अधिकारी आणि बँकेचे सर्व अधिकारी आज स्टेजवर आहेत आणि त्यांनी हमी घेतलेली आहे की कुठल्याही स्कीममध्ये कुठे अडचण येणार नाही. कुठे तुम्हाला जर गाईडलाईन पाहिजे तर आमच्याकडनं या, आम्ही गाईडलाईन सुद्धा देऊ. अशा प्रकारचा अधिकाऱ्यांचा आम्ही अभिभाषण झालेलं आहे. त्यासाठी आपण सर्व लोकांनी, मीडिया असो, इतर कार्यकर्ते असो, यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण अवेअरनेस राहून आपल्या जीवनामध्ये प्रगतीपथावर कसं जाता येईल, प्रगती कशी करता येईल, उद्योगामध्ये पुढे पुढे प्रावीण्य कसं मिळवता येईल, यासाठी लक्ष देऊन आपण, हा मीडियाचा जमाना आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण सगळं काही आत्मसात केलेलं आहे. फक्त तुम्ही उद्योगाकडे आत्मसात करण्याचा पहिला पायंडा पाडा, जेणेकरून आपलं घर आणि आपलं कुटुंब आणि आपलं भारत फार मोठ्या प्रगतीपथावर जाईल. इथे जमा होते आणि 200 म्हणजे ते प्रत्येक जण उद्योग करणारे आहेत, त्यांच्यावर अवलंबून असणारे जे 400-500 लोक आणखीन आहेत. मला वाटतं यांच्याकडनं पुढे नवी मुंबईला हा मेसेज जाईल की नवी मुंबईमध्ये नेरूळ या विभागाच्या रिपब्लिकन पक्षाने लोकांना उद्योजक बनवण्याचा एक संकल्प घेतलेला आहे आणि तो पूर्णत्वाला नेण्याचं काम आजच्या बैठकीत झालेलं आहे. कदाचित हे आपल्याला साक्षात मिळणार आहे, कारण उद्योग निर्माण करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करणार आहोत आणि बँका आणि MSME अधिकारी हे आपल्याला सपोर्ट करणार आहेत. त्यावेळेस ह्या बँकांनी आणि ह्या MSME अधिकाऱ्यांनी जर हा सक्सेसफुल कार्यकर्त्यांना दिला संधी दिली तर याच्या पुढे सगळ्या विभागाविभागामध्ये हा असा मेळावा घेतला जाईल.
आजच्या नवयुवकांना ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे MSMEच्या बॅनर खाली. आजचा जो शिक्षित जो बेरोजगार आहे त्याच्यासाठी भारत सरकारने अनेक योजनांचं प्रावधान या MSMEच्या बॅनर खाली उपलब्ध करून दिलेले आहे. जसं नवीन उद्योजक जर टाकायचं, नवीन उद्योग जर सुरू करायचा असेल त्यासाठी भारत सरकारची PMEGP योजना आहे. मॅन्युफॅक्चरिंगसाठी 50 लाख रुपयाच्या कर्ज योजनेची सुविधा त्यामध्ये आहे आणि त्यामध्ये सबसिडी सुद्धा दिल्या जाते. SC ST महिलांसाठी जर रुरल एरियामध्ये जर तो उद्योग असेल तर 35% सबसिडी त्यामध्ये दिली जाते. त्यासोबत अर्बन एरियामध्ये जर असेल तर त्यामध्ये 25% सबसिडी दिली जाते. तर या माध्यमातून तो आपल्याजवळ कोणत्या आणि त्यासोबतच भारत सरकारने ही पण व्यवस्था करून दिलेली आहे की 10 लाखापर्यंतची जी कर्ज योजना आहे त्यामध्ये त्याला कोणत्याही प्रकारची कोलॅटरल द्यायची गरज नाही आहे आणि ती कोलॅटरल आम्ही भारत सरकार MSME मंत्रालय बँकेला देतो, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर कर्ज देण्याची सुविधा या CGTMSE scheme मध्ये व्यवस्था केलेली आहे. यामुळे कोणताही भावी उद्योजक आपला विकास व्यवसाय जो त्याचा विकास करून तो अन्य लोकांना पण सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्याची क्षमता त्यामध्ये निर्माण केल्या जाते. यामध्ये PMEGP online ही जी संकेतस्थळ आहे त्यामध्ये तो आपला प्रोजेक्ट पूर्णपणे अपलोड करून तो ज्या DIC अंतर्गत त्याचं प्रोजेक्टचं जे लोकेशन असेल, ज्या DICच्या अंतर्गत असेल त्या DICला तो फॉरवर्ड करू शकते, KVIBला फॉरवर्ड करू शकतो किंवा KVICला फॉरवर्ड करू शकते आणि ते फॉरवर्ड केल्यानंतर ते प्रपोजल स्क्रुटिनाइज करून रिस्पेक्टिव्ह DIC ते जे आपण मेन्शन करतो की या बँकेला माझं प्रपोजल फॉरवर्ड करण्यात यावे, त्या पर्टिक्युलर बँकेला ते प्रपोजल फॉरवर्ड करण्यात येते आणि मग त्यावर बँक ॲप्रोप्रिएट ॲक्शन घेऊन त्याला कर्जाची पेमेंट केल्या जाते.
नाही, कोणत्याही शासकीय योजना असतील त्या शासकीय योजनांमध्ये लाभ घेण्यासाठी बँकेतून कर्ज घेणे हा एक मोठा टास्क आहे. हे आता सगळ्यांच्या ह्याच्यातून आपल्याला निदर्शनास आलेलंच आहे. पण जर का तुम्ही त्या ह्याचा व्यवसायाचा पूर्ण अभ्यास केलेला असला आणि ते तुम्ही व्यवस्थित प्रोजेक्ट प्रपोजल जे आहे ते बँकेला प्रेझेंट केलं की तुमचा व्यवसायातून काय तुम्ही व्यवसाय करणार आहात, कसा नफा मिळवणार आहात, कशी परतफेड करणार आहात, हे जर का तुमच्याकडे सगळा अभ्यास असेल, तुमची बॅलन्स शीट तुम्ही स्वतः तयार करणार असाल, जरी तुमचा नवीन प्रोजेक्ट असेल तर नवीन प्रोजेक्टला तुमचं प्रोजेक्शन्स काय असतील, त्यातून तुम्ही कसा नफा मिळवणार आहे, हे सगळं तुमचा स्टडी असेल, तुमचा सिबिल चांगला असेल तर तुमचा कोणत्याही व्यवसाय जर का तुम्हाला करायचा असेल तर तुमचा स्टडी पाहिजे व्यवसाय नवीन नव उद्योजकाला. आणि हे सगळे जे स्कीम्स आहेत हे बँक कुठल्याही राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा प्रायव्हेट बँका असतील, ह्या सगळ्या करतात, त्याला पॉझिटिव्हली घेतात. तुमचा फक्त उद्योजकांचा त्याला पॉझिटिव्हली सपोर्ट पाहिजे. बँकेत बेसिकली तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा बिझनेस प्रूफ असतील, उद्यम रजिस्ट्रेशन असेल, प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, हे सगळं तुमचं गरजेचं आहे. आणि त्या तुमचं प्रोजेक्ट तुमचा फिजिबल कसा होतोय हे सगळं गरजेचं आहे. जर तुम्ही मशिनरी घेणार असाल तर मशिनरीचे कोटेशन हवे आहेत, तुम्ही परतफेड कसं करणार याचा तुमच्याकडे प्लॅन पाहिजे, मार्केटिंग स्ट्रॅटेजी तुमच्याकडे काय आहे, हे सगळं तुमच्याकडे गरजेचं आहे. नक्कीच हे आता उद्योजक व्हावं, उद्योजक होणं ही काळाची गरज आहे. तर ते करत असताना त्यांनी आज तुमच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजीचा उपयोग करावा. तुम्ही टेक्नॉलॉजी करत असताना ह्याचा जसं फक्त सोशल मीडियावर भर न देता त्यातून तुम्ही माहिती कशी मिळवाल. आज हे क्षेत्र फार मोठं आहे. उद्योग करताना तुम्हाला बऱ्याच अडचणी येतात, जसं की स्किल आहे, स्किल नंतर तुमच्याकडे भांडवल पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे मार्केटिंग, सेल्स कसं करणार आहे तुम्ही, तर मार्केटिंगचं स्किल्स पाहिजे. तर हे तुम्ही आत्मसात करा, तुम्हाला बँका हे कर्ज द्यायला नक्कीच तयार आहेत.
ये संदेश देना चाहूंगा इस प्लेटफॉर्म के माध्यम से कि भारत सरकार जो है सूक्ष्म लघु एवं मध्यम उद्योग मंत्रालय और बाकी की जो सभी एसोसिएटेड MSME के डिपार्टमेंट्स हैं, वो उद्योजकों को उद्योजकता के लिए आगे बढ़ाने का संकल्प उन्होंने लिया हुआ है। और हमारी बहुत सारी स्कीम्स हैं, उस स्कीम्स के सहारा लेकर के, उस स्कीम का लाभ लेकर के वो एक सफल उद्योजक जो है वो बन सकते हैं। देखिए, प्रशासनिक सहयोग जो है हम बहुत सारे जो हमारे स्कीम्स हैं उनके माध्यम से हम देना चाह रहे हैं। सरकार इसके लिए हमेशा प्रयासरत है, जिसमें एक हमारी लोन की स्कीम है जिसके बारे में अभी हमने इस कार्यशाला में पूरी तरीके से हमने डिस्कस किया। प्रधानमंत्री उद्योग निर्मित योजना है, मुख्यमंत्री उद्योग निर्मित योजना है। इसके अलावा भी बैंकों की अलग अलग जो MSME जो क्षेत्र है, सेवा क्षेत्र है और जो मैन्युफैक्चरिंग क्षेत्र है, उसके लिए अलग अलग तरह की स्कीम्स हैं। उस स्कीम के माध्यम से हम उद्योजकों को उद्योजकता के लिए आगे बढ़ाना चाहते हैं। क्या बिल्कुल, जिसमें मैं आपका बहुत अच्छा सवाल है। इसके लिए हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने 2016 में एक नेशनल SC/ST hub का गठन किया था, उन्होंने स्थापना करी थी। इस नेशनल SC/ST hub योजना के अंतर्गत हमारा जो हमारा स्किल डेवलपमेंट है, जो है हमारा कैपेसिटी बिल्डिंग जो है, एक हमारा मुख्य फोकस है। और मुंबई में हमारी बहुत सारी जो संस्था हैं उनके माध्यम से हम लोग जो ये कैपेसिटी बिल्डिंग के प्रोग्राम्स हैं निरंतर रेगुलर बेसिस पे हम लोग ऑर्गेनाइज कर रहे हैं। और ये जितने भी जो प्रोग्राम्स हैं वो फ्री ऑफ कॉस्ट है। इसके लिए किसी भी तरीके का कोई भी शुल्क जो है वो बच्चों से नहीं लिया जाता है। कोई भी बच्चा जो है वो जा सकता है और इसमें अपना जो प्रशिक्षण है वो प्राप्त कर सकता है।
नवी मुंबईमध्ये पोटेन्शियल भरपूर आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की सॅच्युरेशन कुठे झालेलं आहे? मुंबईसारख्या ठिकाणी. पण नवी मुंबईला पोटेन्शियल जास्ती आहे. तर बाहेर म्हणजे नवीन जे आहेत कॅन्डिडेट्स त्यांनी अप्रोच व्हायला पाहिजे ना DICला. त्यांना जर उद्योग करायचा आहे तर उद्योग विभाग पण आहे आपल्याकडे.
आमची कधी अंडर मेंटेनन्स असते, पण ते सुट्टीच्या दिवशीच असते. म्हणजे ते पण रात्रीच आम्ही ठेवतो, जेणेकरून म्हणजे कॅन्डिडेट्सना त्रास नाही व्हायला पाहिजे म्हणून. नवीन उद्योजकांना एवढंच सांगेल की त्यांनी या स्कीमचा, जो CMEGP आहे, त्या स्कीमचा भरपूर फायदा घ्यायचा आहे. कारण कसं आहे की अनएम्प्लॉयमेंट हा मेजर इश्यू आहे, पूर्ण वर्ल्डमध्ये आहे, इवन भारतात, भारत सोडून पण वर्ल्डमध्ये पण आहे. पण आम्ही जेव्हा ही योजना काढली 2019ला, थोडासा आम्ही कोविडमध्ये मागे पडलो, पण तेव्हा फंड सगळे डायव्हर्ट होत होते. पण आता ही योजनेचं ही फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, महाराष्ट्र शासनाची ही फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. तर आम्हाला अनएम्प्लॉयमेंट काढायचंच आहे म्हणून आम्ही ही स्कीम लॉन्च केली 2019ला.
Thank you. Republican पार्टीचे अध्यक्ष महेशजी खरे साहेब ह्यांनी जो कार्यक्रम ठेवला, हे जो बँकिंगचा, हा आम्हाला खूप आवडला आणि आम्ही खरोखर ह्याच्यामधून काहीतरी शिकलो. आणि दादांना खरोखर मला असं बोलावंसं वाटतं की खूप खूप छान केलं त्यांनी, की हा आम्हाला कुठेतरी ह्या गोष्टीची माहिती मिळाली, बँकिंग कसं करायचं, बँकेचं कर्ज घेतो ते काय करायचं, कसं काय, म्हणजे हे सगळं काय जे सांगितलं ना, खूप मी आभारी आहे त्यांची की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. उद्योगासाठी माझं सुद्धा एक माझा बिझनेस आहे, माझं कॅफे रेस्टॉरंट आहे बेलापूरमध्ये. आणि मला हे सगळं ऐकून खूप बरं वाटलं <laughs> की कसं करायचं. मला पण काहीतरी लोनची प्रोसिजर करायची आहे. ते आता काय अजून काही बोलणं झालं नाही, बोलते मी त्यांच्याबरोबर. आधी पहिले सगळं ऐकून घेतलं कसं आहे काय नाही, खूप बरं वाटलं. आणि ते मी दादांकडून आता प्रोसिजर कसं आहे ते मी करून घेते.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.